जन्मऋण ही एक सत्यकथा आहे आणि त्याच्यातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे की पालक हे आपल्या मुलांवरती जीवापाड प्रेम करतात, जीवाचं रान करून त्यांना शिकवतात, मोठं करतात, त्यांचं करिअर करण्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करतात. मोठी होतात मुलं आणि हल्ली अलीकडचं चित्र असं आहे की मुलं मोठी होतात आणि त्यांना पंख फुटला ते उडून निघून जातात आणि आईवडिलांना मात्र विसरतात. पण आईवडिलांनी सुद्धा स्वतःला बळकट करायला पाहिजे असं मला वाटतं, भावनांनी, मानसिकरित्या आणि फिनान्शियली पण, की पक्षी आहेत ते उडून जाणारच आहेत हे गृहीत धरूनच आपण चाललं पाहिजे. काही नशीबवान आहेत पालक की ज्यांची मुलं त्यांच्याकडे लक्ष देतात आणि ते परत आपल्या घरट्याकडे येतात, लांब राहूनही त्यांची काळजी घेतली जाते. पण काही पालकांच्या बाबतीत मात्र ते शक्य होत नाही. पण त्यावेळेला रडत न बसता आपणच आपला मार्ग शोधायचा असतो. मला नेहमी असं वाटतं की आपल्या आजारपणात असू दे किंवा आपण काही जण म्हणतात की मला डिप्रेशनच आलंय, डिप्रेशन काय असं मला माहिती नाही कारण मला कधीच ते आलं नाही. तर त्याच्यामधून वाट आपणच स्वतः काढायची असते. जो काही आपला जे काही प्रसंग आपल्यावरती आहे त्याला आपणच सामोरं जायला जावं लागतं. आपल्याला कोणी मदत करत नाही. बाहेरून खूप जण मदत करतात पण मनाने आपण तुटतो ते आपण तुटू देता कामा नये असं मला वाटतं. त्याच्यासाठी खूप काही प्रयत्न असतात, खूप काही गोष्टी आपण करू शकतो. की वृद्धाश्रम ह्याच्या बाबतीत आपल्याकडे खूप बाऊ केला जातो की वृद्धाश्रम म्हणजे मुलांनी टाकलेलंच आहे, मग तिकडे चांगली सोयच नसते, मग आमची काळजीच घेतली जात नाही. तर असं नसून आजकाल खूपसे वृद्धाश्रम चांगले आहेत आणि ते चांगलं करण्याचा आपणही प्रयत्न करूया असं मला वाटतं. की हा खरं तर इतकं छान आहे वृद्धाश्रम, काही काही वृद्धाश्रम इतके चांगले आहेत की मुलं सुद्धा तिथे येऊन तुम्हाला भेटतात, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात. वृद्धाश्रम आहे तुमच्याच वयाचे सगळेजण तुम्ही भेटता, तुमच्या वयाच्या गोष्टी करू शकता, खूप खेळू शकता, वेगवेगळे प्रकार तुम्ही तिकडे करू शकता. तर त्याचा बाऊ न करता त्याला आपलंसं केलं पाहिजे असं मला वाटतं आणि तर त्यांचं जीवन सुसह्य होईल. आपली जबाबदारी मुलांनी घेतलीच पाहिजे, अशी त्यांच्यावरती जबरदस्ती करू नका, कारण आपली जबाबदारी स्वीकारायला आपण स्वतः स्वतःला तयार केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण मुलांना सुद्धा कधी कधी तिकडे तिकडे सुद्धा त्यांचे प्रॉब्लेम होऊ शकतात. लॉकडाऊन नंतर तर खूप मुलांना तिकडच्या परदेशातल्या मुलांना खूप काही गोष्टी ह्या सहन कराव्या लागल्या आहेत आणि आता परत कसं आपण जायचं या चिंतेने ते सुद्धा ग्रस्त आहेत. पण मग अशा वेळेला पालकांनी त्यांना जसा आधी कॉन्फिडन्स दिलेला असतो तसाच यावेळी द्यायला पाहिजे की तू आमची काळजी करू नकोस, आम्ही इथे छान आहोत. हे दोन शब्द असतात ना, हे मुलांना खूप काही देऊन जातात असं मला वाटतं. आणि त्यांना मग गिल्टी फील नाही वाटत, त्यांना असं वाटत नाही की अरे आपण कुठेतरी गुन्हेगार आहोत. काही मुलं मनापासून प्रयत्न करत असतात आपल्या आई वडिलांना सुखी ठेवण्याचा, पण आई वडीलच असं मनात धरून बसतात की नाही तो आमच्यापासून दूर आहे, आमच्याकडे लक्षच नाही, असं नसतं.
जसं गारंड त्या आकाशी तिचं लक्ष पिलापाशी, तसंच पिलांचंही आपल्या आईवडिलांकडे लक्ष असतं. पण कामाच्या नादामध्ये आपल्या घराला सधन करण्याकरता ते जीवातेही जीवाचा आटापिटा करत असतात. त्यामुळे दोघांनी एकमेकांना समजून घेतलं तर याचा आपण मध्य साधू शकतो असं मला वाटतं. जन्मऋणमध्ये तीच गोष्ट आहे. आणि आंधळेपणाने पालकांनी सुद्धा मुलांवरती प्रेम करू नये, विश्वास ठेवू नये, सतर्क राहावं आणि आपणही सक्षम व्हावं, अं, म्हणजे फिनान्शियली पण आणि मानसिकता पण. आणि अं, तर हा चित्रपट हा सत्यकथेवर अवलंबून आहे. थोडंसं सत्यकथा एका पॉईंट पर्यंत आहे, नंतर मग आम्ही वेगळं केलेलं आहे की मग अशा वेळेला आईवडिलांनी काय करायचं असतं, मग अशा आईवडिलांनी कसं उभं राहायचं असतं, कायद्याचा आधार कसा घ्यायचा असतो, हे सांगितलेलं आहे. जन्मऋण मी म्हणेन फक्त मुलं मुलांच्या मुलं पालकांच्या ऋणामध्ये राहत नाही, तर पालक सुद्धा मुलांच्या ऋणामध्ये राहतात.
नमस्कार. माझी एक फिल्म येते जन्मऋण, ह्या मार्च महिन्यातच येते, बहुतेक पंधरा मार्चला ही फिल्म रिलीज होते. ऋण हा शब्द आपल्यासाठी नवीन नाही आहे. जन्मऋण हे आपल्या आपल्या मूल्यांमध्ये मातृऋण, पितृऋण, आचार्य ऋण, देवऋण आणि समाज ऋण ही पाच ऋण आहेत. ही ऋण आपण फेडू शकत नाही. म्हणजे मटेरियलना किंवा पैशांना आपण फेडू शकत नाहीच नाही. आपली युती कर्तव्यता काय आहे, ही आपली मूल्य जी आपल्या भारतीय संस्कृतीतली मूल्य आहेत ती आपल्याला शिकवतात. म्हणजे रामायण आणि महाभारत की मुलाने कसे वागावे, मुलाने एक भाऊ म्हणून कसं वागावं, एक मित्र म्हणून कसं वागावं, एक बंधू म्हणून कसं वागावं, आणि एक समजा शत्रू जरी असला कोणी समोरचा तरी त्या शत्रूशी सुद्धा आदर्शवत कसं वागावं हे आपल्याला रामायण शिकवतं. पित्याची आज्ञा मानण्याकरता भगवान प्रभू श्रीराम हे आत्ता त्यांना माहिती आहे की मी आता वस्त्रालंकार आभूषण धारण करून सिंहासनावर बसणार आहे राजा म्हणून.
महाराज दशरथानंतर. आणि त्या क्षणी त्यांना हे कळतं की पित्याने आज्ञा दिली की मी वचन दिलंय, वनवासात जावं लागेल आणि भरत तोपर्यंत सांभाळेल. एका क्षणाचाही विचार न करता ती वस्त्राभूषण काढून, अलंकार काढून, वल्कल घालून प्रभू राम हे वनवासाला निघाले. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रामायणात. म्हणजे एकीकडे पित्याच्या आज्ञाचं पालन आणि महाभारत पुत्रांवर आसक्ती धरून प्रेम करणे, म्हणून तो धृतराष्ट्र आहे. धृतराष्ट्र महाभारतात आंधळा आहे शेवटी, आणि गांधारीने पट्टी घातली आहे. तेव्हा आंधळ प्रेम जसं जसं केलंय तर त्याचा परिणाम काय झाला शेवटी, की इतकी म्हणजे स्वतःच्या भावांना सुद्धा लहानपणापासून इतका द्वेष मत्सर त्यांच्यात हे झाला, कारण ती माझी मुलं आहेत, ही माझी मुलं नाही आहेत. म्हणजे माणसाने कसं जगावं आणि काय करू नये तर हे रामायण आणि महाभारत शिकवतं. आणि रामायण, महाभारत, उपनिषद, वेद याच्यातून ही मूल्य या मातीत रुजली गेली. आणि त्याच्यातनं ही पाच ऋण जी आपण फेडू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपली इति कर्तव्यता काय आहे हेही आपल्याला आपल्या संस्कृतीतली ही मूल्य शिकवतात. आज ती मूल्य शिक्षणातून सुद्धा गायब झालेली आहेत. त्याच्यासाठी आपली शिक्षण पद्धती सुद्धा जबाबदार आहे. असो, त्याविषयी मला नाही बोलायचं, पण मला हे सांगायचंय की जे आई वडील आपल्याला कुठल्याही स्वार्थाला आपल्याकडे न ठेवता निस्वार्थपणे आपल्या संतानाचं संगोपन, त्याचं पालन पोषण हे त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्याला जन्म दिला आहे. पण त्याला चांगले शिक्षण देणं, त्याचा विवाह करून देणं, तो सेटल होईपर्यंत बाबा कुठेतरी छोटा बिझनेस म्हणा किंवा नोकरी म्हणा किंवा काही म्हणा, हे होईपर्यंत आई बाप अगदी आयुष्यभर संतानासाठी चांगलाच विचार करत असतात. जगामध्ये कोणीही दुसरा नाही आहे जो आपल्याविषयी फक्त प्युअर विचार करेल. म्हणजे ज्याला म्हणतो आपण अगदी निर्विष विचार करणारे आपल्यासाठी फक्त आणि फक्त आपल्या आईबापच असतात. पण संस्कार दिलेले असले तरी सुद्धा मुलं कशी संस्कारहीन होतात, कसे विसरतात, फक्त आणि फक्त पैशाच्या मागे पळपोटेपणा करण्याकरता आणि मटेरियलला महत्व दिल्यानंतर माणूस किती स्पंदनहीन होऊ शकतो ह्याचं जर मूर्तिमंत उदाहरण बघायचं असेल तर हे जन्मऋण ह्या चित्रपटात तुम्ही बघू शकता. ह्या चित्रपटातून आई वडिलांनी मुलांशी पण कसं वागलं पाहिजे आणि मुलांनीही आपलं जीवन कसं जगलं पाहिजे हे निश्चित तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एक वस्तुपाठ आहे जन्मऋण, त्यामुळे प्रत्येक घरातील प्रत्येक कुटुंबियाने एकत्रितपणे हा चित्रपट पाहावा. आणि मी कांचन अधिकारींचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार प्रकट करतो की त्यांनी मला ह्या चित्रपटात काम करण्याची संधी दिली. आणि अशी भूमिका एका शिक्षकाची भूमिका आहे. एक शिक्षक असून सुद्धा हा माणूस कसा असहाय्य होतो एकुलत्या एक मुलासाठी, मी जास्त सांगत नाही कथेविषयी. मग त्याच्यातून काय होतं, कथा कशी पुढे जाते आणि काय होतं ते जन्मऋण बघा, मगच तुम्हाला समजेल. पण चित्रपटगृहात जाऊन जन्मऋण हा याच महिन्यात चित्रपट येतोय.
नमस्कार, माझं नाव तुषार कावळे. मला तुम्ही आर के तुषार या नावाने पण ओळखता. जन्मऋणची स्क्रिप्ट जेव्हा माझ्याजवळ आली, मी जेव्हा ती पूर्ण स्क्रिप्ट वाचली, मी मला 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 आणि जेव्हा मला कळलं की ही सत्य घटनेवर आधारित आहे, तर मला विश्वास झाला नाही. मला म्हणजे असं वाटलं, अक्षरशः शहारे आले अंगावर की असं कोणी कसं करू शकतं आणि कसं हे आई बाबांनी कसं हे सगळं भोगलं असेल आणि हे खरी घट खऱ्या खऱ्या घटनेवर आधारित स्टोरी आहे. तर मला मी वाचल्यावर मला असं वाटलं की मी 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 आई वडिलांना कधीच हर्ट करू नये, काहीही झालं तरी काहीही झालं तरी त्यांना समजून घ्या. हा, असंही होऊ शकतं की त्यांच्याकडनं चुका होऊ शकतात एक दोन, पण ते त्यांची लर्निंग वेगळी, आपली लर्निंग वेगळी, आणि आपली लर्निंग त्यांच्यापेक्षा शंभर पटीने जास्त चालू असते, कारण आपण लहानाचे मोठे होत असतो. मुलं ते आपल्याला आधी लहानाचं टीनेज पर्यंत मोठं करतात, आपल्याला शिकवतात त्या चांगल्या शाळेत, आणि मग चांगल्या शाळेत शिकल्यावर टीनेज पासनं टीनेजवरनं रिस्पॉन्सिबल सिटीजन पर्यंत एक वेगळी जर्नी असते जी या फिल्ममध्ये दाखवलेली आहे. तर रिस्पॉन्स टीनेज पासनं रिस्पॉन्सिबल सिटीजन पर्यंत जी जर्नी आहे ती मुलांनी आई बाबांना त्या जर्नीमध्ये खूप सिरियसली घ्यायला हवं असं मला वाटतं. कारण कुठलेच असे आई बाबा नसेल नसतील या जगात जे आपल्या मुलाचं वाईट ही बघ बघत असतील, बघायला पाहत असतील. सगळ्यांना आपल्या मुलाचं चांगलंच हवं असतं.
तर या फिल्मने मला ती म्हणजे ते ते खूप लेअरिंग्सनी मला याची जाणीव दिली की ही फिल्म किती इम्पॉर्टंट आहे आणि या फिल्मचं जे जी भावना या फिल्ममध्ये कांचन मॅमनी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आम्ही सगळ्यांनी ऍक्टिंग करून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, ती भावना किती इम्पॉर्टंट आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची. आधी शिक्षण, मग मग नंतर पैसे कमवण्याची जबाबदारी, मग लग्न करण्याची जबाबदारी, मग मुलांची जबाबदारी, असं तर ते ते इतकं टाइम शिफ्ट आहे ते पूर्ण दहा वर्ष. त्यामध्ये पैसे कमवतो आपण, आईबाबांना विसरतो, ते चुकीचं आहे. पुढे जाण्याच्या भानगडीमुळे आईबाबांना विसरतो आणि ते विसरायला कधीच नको, कारण त्यांचा जो आशीर्वाद असतो तो देवापेक्षाही मोठा असतो असं मला वाटतं. त्यांचा आशीर्वाद तुमच्याकडे नसता नसेल तर तुम्ही कधीच किती तुम्ही मेहनत करा, किती तुम्ही डेडिकेशननी काम करा, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही असं मला हा फिल्म ही फिल्म करताना कळलं, म्हणजे जाणवलं. आणि मला माहिती होतं, मला माझ्या आईने पण मला बरंच काय बऱ्याचदा सांगितलंय, पण मला ते जाणवलं. आणि ते जाणवणं जा, ते खूप जा, ते, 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 ते खूप गरजेचं आहे, त्याची, त्या, त्याची जाणीव होणं. तर म्हणून ही, ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा प्लीज. येस.
नमस्कार, मी कांचन अधिकारी. मी माझा नवीन चित्रपट घेऊन आपल्यासमोर येत आहे, जन्मऋण. जन्मऋण ही संकल्पना मला अशा तऱ्हेने सुचली की मंजुश्री गोखले नावाच्या कोल्हापूरच्या एक लेखिका आहेत, त्यांनी मला त्यांची काही पुस्तकं पाठवली होती. तर नॅचरली रात्री <laughs> झोप मध्ये मध्ये उडते, कधी कधी येते, कधी लेट येते. सो तेव्हा आधार असतो मला पुस्तकांचा. तेव्हा मी हे पुस्तक वाचलं, तर पुस्तक वाचल्यानंतर मला लक्षात आलं की ही घटना तर सत्य घटना आहे आणि ही घटना कुठेतरी दोन हजार नऊ दहा मध्ये वगैरे घडलेल्यातली आहे. जेव्हा की एक मुलगा आपल्या आई वडिलांना घेऊन जातो एअरपोर्टला आणि तिकडेच त्यांना सोडून स्वतः फ्लाईट घेऊन निघून गेला. आपल्याला ती घटना आठवतही असेल. सो त्या विषयावरती त्यांनी फक्त पुस्तक लिहिलेलं होतं की तो मुलगा निघून गेला. परंतु मी म्हटलं की हे विषय किती छान असला तरी ह्याला फुलवायला पाहिजे. ह्याला चित्रपटाचं माध्यम जेव्हा मिळणार आहे तेव्हा त्या चित्रपटाच्या माध्यमासाठी त्याचा उत्तम स्क्रीन प्ले बांधला गेला पाहिजे. सो त्याच्यामुळे त्याच्यावरती मी खूप विचार केला. जवळजवळ दीड वर्ष मी त्याच्यावरती मेहनत केली. तर जेव्हा ही घटना घडली ना तेव्हा कायद्याचा आधार नव्हता त्याला. आता कायद्याने आधार मिळालेला आहे. कलम पाच प्रमाणे आता जे ज्येष्ठ नागरिक असतात, म्हणजे जे आई वडील असतात, उदाहरणार्थ जे पालक असतात, त्यांना आपल्या मुलाविषयी जर काही प्रॉब्लेम्स असतील, कधी कधी काय होतं की पालक, आता नटसम्राट नाटक हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहेच, तर त्यामुळे हे घडतच असतं कायम. आपल्या मुलाला काही लागलं की लगेच आईबाप त्याच्या पाठीमागे उभे राहतात. परंतु जेव्हा आई वडिलांना त्यांची गरज असते तेव्हा मुलगा मुलं उभी राहतात का?
कित्येक घरामध्ये मुलं उभी राहतातही, पण कित्येक घरामध्ये हेही बघायला मिळालेलं आहे की मुलांना असं वाटतं आज जे काही आम्ही कमावतोय, कारण आता कसं झालंय, कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड झालेलं आहे आणि त्याच्यामुळे इतका हार्डशिप्स आपल्याला करायला लागतात. एवढ्या हार्डशिप्स करून सुद्धा आपल्याला तेवढा टी आर पी मिळतो का, तेवढ्या सगळ्या आपल्याला जे हवंय ते सगळं आपल्याला मिळतंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा पण उहापोह त्यांच्या डोक्यात सतत चालू असतो. आणि त्याच्यामुळे आजकालचं कुठलीही तरुणाई म्हटली ना तरी सुद्धा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे म्हणजे वागायला मिळेल किंवा त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे त्यांची लाईन त्यांना मिळेल, त्यांची करिअर तेवढी चांगली होईल, ह्याचा सतत त्यांच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये विचार चाललेला असतो. सो इथे कुठेही मी तरुणाईला दोष दिलेला नाहीये, but at the same time मला असं वाटतं की आपल्याला जन्माला घालणारे आपले आई वडील असतात आणि त्यांचं ऋण जे असतं, जन्म ऋण, हे आपण कधीच फेडू शकत नाही. तर त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन जरूर हा चित्रपट बघा. या महिन्यातच हा चित्रपट रिलीज होत आहे, तेव्हा लवकरात लवकर आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट पहा.